नमस्कार, RP recipe Marathi YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आता चालू आहे श्रावण. श्रावणामध्ये काय बनवायचा हा प्रश्न पडतोच, त्यामुळेच आज आपण बनवला आहे तर जरा एक युनिक रेसिपी म्हणजेच पनीरची भुर्जी. तर त्यासाठी लागणारं सर्व साहित्य आपण पाहून घेऊया. इथे आपण आगरी कोळी आपला लाल मसाला घेतलेला आहे 1.5 चमचा, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा धणेपूड घेतलेली आहे, पाव चमचा गरम मसाला घेतलेला आहे, पाव चमचा हळद घेतलेली आहे, अर्धा वाटी आपण इथे टोमॅटो घेतलेला आहे चिरून, एक वाटी कांदा घेतलेला आहे. इथे आपण हे पनीरचे क्यूब घेतलेले आहेत आणि ही कोथिंबीर घेतलेली आहे. तुम्हाला क्यूब नको असेल तर तुम्ही अख्खा पनीरसुद्धा घेऊ शकता. आपण इथे क्यूब घेतलेले आहेत. आपण इथे पनीर भुर्जी बनवण्याचं सर्व साहित्य तर पाहून घेतलेलं आहे. हे जे पनीरचे क्यूब आहेत ते आता आपण चांगले किसून घेणार आहोत. ही आपण लहान आकाराची किसणी घेतलेली आहे, त्यामध्ये चांगले आपण हे बारीक करून घेऊयात अशा प्रकारे, म्हणजे जास्तसुद्धा ते कडक राहणार नाहीत आणि मोठे मोठे तुकडे मध्ये आपल्याला मिळणार नाहीत. आता आपण एक एक करून सर्व क्यूब खिचून घेऊयात. इथे आपलं सर्व पनीर बारीक करून झालेलं आहे. आता आपण ही किचणी बाजूला ठेवूयात. पहा, सर्व मस्तपैकी सर्व पनीर आपलं एकदम बारीक करून झालेलं आहे. अजिबात त्यामध्ये कुठे मोठे मोठे क्यूब राहिलेले नाहीत. पूर्णपणे आपल्याला अशा प्रकारे जे क्यूब आणता किंवा अख्खा पनीर आणलात तरी तुम्हाला अशा प्रकारे बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊयात. इथे आपली कढईसुद्धा चांगली तापलेली आहे. आता कढईमध्ये आपण तेल घेणार आहोत. तेल चांगलं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आपलं तेलसुद्धा चांगलं तापलेलं आहे. तेलामध्ये आपण इथे जिरं घेतलेलं आहे. जिरं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तरच घ्या, नाही घेतलं तरी चालेल. जिरं चांगलं तडतडून द्यायचं आहे आपल्याला, पूर्णपणे फुलल्यावरच त्यामध्ये कांदा ॲड करायचा आहे. पहा, जिरासुद्धा आपला चांगला फुललेला आहे. त्यामध्ये आपण हा एक वाटी कांदा घेतलेला तो मिक्स करून घेणार आहोत. कांदा मस्तपैकी आपण तेलामध्ये मिक्स करून घेऊयात आणि कांदा आपल्याला पूर्ण लाल करून घ्यायचा आहे. कांदा लाल होईपर्यंत आपल्याला कांदा असंच तेलामध्ये शिजवून घ्यायचा आहे, कारण आपल्याला भुर्जी करताना कांदा अजिबात कच्चा ठेवायचा नाही. कांद्याने पटकन पाणी सोडावं आणि कांदा लवकर शिजावा म्हणून आपण त्यामध्ये मीठ ॲड करणार आहोत. मीठ ॲड केल्यामुळे कांदा खाली चिटकतसुद्धा नाही, त्यामुळे आपल्याला इथे पाव चमचा किंवा अर्धा चमचा मीठ ॲड करून घ्यायचं आहे. आता मस्तपैकी आपण कांदा पहिले शिजवून घेऊयात.
आपला इथे कांदासुद्धा खूप छान मस्त शिजलेला आहे पूर्णपणे. आता आपण ह्यामध्ये टोमॅटोसुद्धा ॲड करून तोसुद्धा चांगला शिजवून घेऊयात. आपण इथे अर्धा वाटी टोमॅटो घेतलेला आहे, तो सुद्धा आता कांद्यासोबतच मस्तपैकी शिजवून घेऊयात पूर्णपणे. टोमॅटोसुद्धा आपण मंद गॅसवर आता 5 मिनिटे शिजवून घेऊयात. आपला इथे टोमॅटोसुद्धा शिजलेला आहे मस्तपैकी. आता आपण त्यामध्ये सर्व मसाले ॲड करून घेणार आहोत. इथे आपण हे सर्व मसाले घेतलेले आहेत, ते आपण एकदमच ॲड करून घेणार आहोत. तुम्हाला जर फक्त हळदीवरचीच भुर्जी करायची असेल तर म्हणजे मिरचीवरची, तर तुम्ही मसाले नाही टाकले तरी चालेल, फक्त हळद आणि मीठ टाकलं तरी सुद्धा पुरेसं आहे. आता आपण ह्यांना पहिले एकत्र करून घेऊयात मस्तपैकी. आता आपण ह्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार आहोत, म्हणजे 2 ते 3 चमचे होईल इतकंच, म्हणजे आपले मसाले करपणार सुद्धा नाहीत. हे पहा, आपण इथे 2 ते 3 चमचे होईल इतकंच पाणी घेतलेलं आहे. पाणी आपल्याला चांगलं मसाल्यांमध्ये एकत्र करून घ्यायचं आहे. आता आपल्या कांद्याला म्हणजे या मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला मंद गॅसवरच ठेवायचं आहे 5 मिनटं. म्हणजे साईडून तेल सुटल्यावर आपण नंतर त्यामध्ये पनीर क्रश केलेला आहे तो ॲड करणार आहोत. इथे आपल्या मसाल्यांना तेलसुद्धा मस्तपैकी साईडून सुटलेलं आहे. हे आपण पनीर बारीक करून घेतलेलं ते सुद्धा त्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. आपण इथे सर्व पनीर मसाल्यांमध्ये मिक्स केलेलं आहे. मस्तपैकी आता त्याला एकत्र करून घेऊयात आणि शिजवून घेऊयात. श्रावण चालू झालेला आहे, श्रावणामध्ये ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा. मस्तपैकी भुर्जी तयार होते पनीरची. आता आपण मीठ वगैरे तर आधीच ॲड केलेलं आहे. तुम्हाला जर त्यामध्ये मीठ कमी जास्त तर तुम्ही ते भुर्जी टेस्ट करून त्यामध्ये ॲड करू शकता तुमच्या प्रमाणानुसार. आता आपण 5 मिनटं ह्यावर झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊयात, म्हणजे आपली पनीरसुद्धा खूप चांगला शिजेल आणि खायलासुद्धा खूप छान लागेल. म्हणून आपण इथे झाकण ठेवलं आहे 5 मिनटासाठी. आपले आता इथे 5 मिनटं झालेले आहेत. आपण इथे झाकण काढून घेतोय. पहा, मस्तपैकी आपली इथे भुर्जीसुद्धा तयार झालेली आहे. आता आपण ह्यामध्ये वरून मस्तपैकी कोथिंबीर ॲड करणार आहोत.
मस्तपैकी त्यामध्ये आपण कोथिंबीरसुद्धा मिक्स करून घेतलेली आहे. आपली भुर्जी अजिबात इथे चिकटलेलीसुद्धा नाही. मस्तपैकी अशी आपली इथे भुर्जी तयार झालेली आहे. दिसायलासुद्धा खूप छान दिसते. जरी रेसिपी आवडली असेल तर नक्की या श्रावणामध्ये एकदा ट्राय करून पहा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.